लोहारा येथील युवकाची राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या. शेतातील सततच्या नापिकीच्या विवंचनेतून उचलले टोकाचे पाऊल. अकोला जिल्हा बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील एका 26 वर्षीय युवकाने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी 4 जुलै रोजी सकाळी उघडकीस आली. याबाबत उरळ पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
लोहारा येथील युवा शेतकरी मार्कंड विनायक बाजोळकर याच्याकडे 1 एकर शेती आहे. तो आपल्या आई वडिलांसोबत राहत होता. अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे लग्नाकरिता मुलगीही कोणी देत नव्हते. त्यातच सततच्या नापीकमुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह कसं करावा या विवंचनेत तो नेहमी राहायचा. अखेर त्याचे आई वडील गावाला गेले असताना घरी कोणीही नसताना त्यानं टोकाचं पाऊल उचलत राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाळ ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. नातेवाईकांच्या फिर्यादीवरून उरळ पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास उरळ पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.